जम्मू काश्मीर आणि हरयाणा विधानसभा निवडणुकीचं वेळापत्रक केंद्रीय निवडणूक आयोगानं आज जाहीर केलं. जम्मू काश्मीरमध्ये तीन टप्प्यांमध्ये तर हरियाणामध्ये एकाच टप्प्यात ही निवडणूक होणार आहे. तर या दोन्ही राज्यांमध्ये चार ऑक्टोबरला मतमोजणी होईल, अशी माहिती केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी आज नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. जम्मू काश्मीर आणि हरियाणात प्रत्येकी नव्वद विधानसभा मतदारसंघ आहेत. जम्मू काश्मीरमध्ये पहिल्या टप्प्याचं मतदान अठरा सप्टेंबरला तर पंचवीस सप्टेंबरला दुसऱ्या टप्प्याचं मतदान होणार आहे. तिसऱ्या आणि अंतिम टप्प्याचं मतदान एक ऑक्टोबरला होणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर पहिल्यांदाच विधानसभेची निवडणूक होत असून निवडणूक आयोगानं यासाठी आवश्यक त्या उपाययोजना केल्या आहेत. जम्मू काश्मीरमध्ये एकूण सत्याऐंशी लाख नऊ हजार मतदार आहेत. त्यापैकी तीन लाख एकाहत्तर हजार मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. हरियाणामध्ये एकाच टप्प्यात एक ऑक्टोबरला मतदान होणार आहे. हरियाणात सुमारे दोन कोटी मतदार असून त्यापैकी सुमारे साडेचार लाख नवमतदार आहेत.